ओझर शहरामध्ये घरफोडी करून चारचाकी वाहन चोरी करणारे सराईत गुन्हेगारांच्या टोळीस नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेकडून बारा तासामध्ये अटक. ओझर पोलीस स्टेशन हद्दीतील स्वामी समर्थनगर येथील रहिवासी श्री हरेकृष्णा बाबाजी साहू, व्यवसाय एच ए एल सुपरवायझर, हे त्यांच्या कुटुंबियांसमवेत बाहेरगावी गेले असता दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारास अज्ञात आरोपीनं त्यांच्या बंद घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने, घड्याळ, कॅमेरा, लॅपटॉप, मायक्रो ओव्हन असा मुद्देमाल तसेच घराबाहेर उभी असलेली फिर्यादी यांची मारुती बोलेनो कार असा मुद्देमाल घरफोडी करून चोरून नेला होता. सदरबाबत ओझर पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील गुन्ह्याचा समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली कार सटाणा परिसरात काही संशयित घेऊन येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी अंमलदार यांनी सटाणा ते मालेगाव रोड परिसर तसेच उंबरदे गाव परिसरात सापळा रचून मेटल ग्रे रंगाची विना नंबरची बेलोनो कारचा पाठलाग करून खालील सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलं. शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे, वय वर्ष बावीस, सागर रामचंद्र जगताप, वय वर्ष छत्तीस, संजय छोटू पहाडे, वय वर्ष वीस, तुषार गोपाळ जाधव, वय वर्ष वीस, महेश सदाशिव मालखेडे. यातील ताब्यात घेतलेले आरोपी क्रमांक एक ते चार यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिली. यातील आरोपी शिवाजी उर्फ शिवा सदाशिव मालखेडे अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून तो वेगवेगळे गँग तयार करून घरफोडी, चोरीचे गुन्हे करत असतो. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिर्लेकर, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्रीमती अद्विता शिंदे यांच्या मार्गदर्शन आणि सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, नवनाथ सानप, विनोद टिळे, प्रवीण गांगुर्डे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, शरद मोगल, रवींद्र गवळी तसेच ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दीपक गुंजाळ यांच्या पथकानं बारा तासाच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली.